मित्रांनो, स्वागत आहे आपलं मराठी माणूस या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मी विकास बांड, आपण पाहताय मराठी माणूस. तर मित्रांनो, काल परवा संभाजीनगरमध्ये अशी काही गोष्ट घडली, ती गोष्ट तुमच्यासोबत घडू नये म्हणून मी हा व्हिडिओ बनवत आहे. तरीही सर्वांनी सावधान राहावे. जर आपण किराणा दुकानामध्ये लहान लेकरांना कुरकुरे चिप्स जर देत असाल तर सावध राहा. काल परवा गोष्ट अशी घडली मित्रांनो, तर एक जणांनी छत्रपती संभाजीनगरमध्ये लेकरांना कुरकुरे दिले. तर कुरकुरे खाल्ल्याच्या नंतर त्या लहान छोट्या मुलांना अटॅक आला. अटॅक येऊन तो मेला छोटा मुलगा. तर त्यासाठी मित्रांनो, आपण कधीही कुरकुरे घेताना त्याच्यावरती दहा दहा फॅट असला पाहिजे असे कुरकुरे चारा. दहाच्या पुढं जर जास्त फॅट असेल तर तो कुरकुरे चिप्स काय असेल तो देऊ नका. किराणा दुकानावरची कोणतीही गोष्ट खरेदी करताना लक्षात ठेवा, कमीत कमी त्याच्यावरती दहा तरी फॅट पाहिजे. दहा फॅटच्या पुढे पंधरा, वीस, तीस जर असेल तर हा छोट्याल्या लेकरांसाठी घातक ठरू शकतो. सावध राहा सर्वांनी. तुम्ही जर तुमच्या मुलांना किराणा दुकानावरचे चिप्स कुरकुरे जर देत असाल तर मित्रांनो, कदाचित तुमच्या लहान लेकरांना अटॅक, बी पी येऊ वाढू शकतो. त्यासाठी मित्रांनो, माझं एकच काम आहे, आपल्या मराठी माणसांना सावध करणं. तर मित्रांनो, तुम्हीही हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या मित्र परिवाराला शेअर शेअर करा. मित्रांनो, तुम्ही जर किराणा दुकानावरची गोष्ट खरेदी करत जर असाल तर तो किराणावाला काही तुम्हाला कोणतीही वस्तू फ्रीमध्ये देत नाही. तुम्ही पैसे देतात तेव्हा तो तुम्हाला वस्तू देतो. त्या त्यासाठी मित्रांनो, कोणतीही वस्तू घेताना त्याच्यावरती फॅट चेक करून घेणे. जर दहा फॅट असेल तरच ती गोष्ट तुम्ही लहान लेकराला चारू शकतात. आणि जर मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ आपला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद. मी Marathi manus vikas Band. जय श्रीराम.